दिवाळी पुणे भाजपच्या आरोप प्रत्यारोपाचे फटाके फुटायला सुरुवात झाली आहे भाजप शहर सुधारणा समितीचे अध्यक्ष अमोल बालवडकर यांनी आज मोठे शक्ती प्रदर्शन करत सुमारे तीस ते चाळीस हजार नागरिकांना दिवाळी साधनच्या वाटप केलं आपण निवडणूक के लढवण्याची इच्छा व्यक्त केली तेव्हापासून नेत्यांनी आपल्याला बहिष्कृत केल्याचा धक्कादायक आरोप यावेळी जाहीर सभेत केल्याने मोठी खळबळ उडाली आहे दरम्यान कोतूड मतदारसंघात आपण लादलेला नाही तर स्थानिक उमेदवार असल्याने निवडणूक रिंगणात आपल्यासमोर कोण असेल याची पर्वा न करता कोणत्याही परिस्थितीत अंगामी निवडणूक लढवणार आणि जिंकणार असं सांगत बालवरकर यांनी कोथूड मतदारसंघातील स्थानिक आणि आयात उमेदवारांना वाद देखील चावा ठेवा आणत पक्षालाच आपला घरचा आहेर दिलाय खर तर ही लढाई नेताविरुद्ध कार्यकर्ता आहे असं मला वाटतं कारण मागील दोन महिन्यापूर्वी जेव्हा मी इच्छुक उमेदवार झालो तेव्हा खऱ्या अर्थाने नेत्यांनी ने आमच्या डोक्यावरचा हात काढला मला बहिष्कृत सारखी वागणूक दिली माझ्या कार्यक्रमाला का येण्याचं टाळलं स्वतः टाळलं परत इतर कुणी कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी शहराध्यक्षांनी माझ्या कार्यक्रमाला का यायचं नाही खूप वेदना झाल्या ज्या कुटुंबामध्ये दहा वर्ष आल्या आपण काम करतो आहे तन मन धन लावून काम करतो आहे आणि जेव्हा एखादा कार्यकर्ता त्याची क्षमता असताना जर इच्छुक होतोय तर त्याच्यामध्ये वेगळं काय नाही प्रत्येक मतदारसंघामध्ये आपण पाहतो की इच्छुक असतात जर खेळाडू वृत्ती दाखवली असती मोठं मन दाखवलं असतं तर कदाचित ही वेळ त्यांना त्यांच्यावरती आली नसती आणि नेते जरी नाही आले तरी जनता माझ्या पाठीशी आहे आणि मला वाटलं की या जनतेलाच आपण नेत्यांच्या जागी बसवावं हो। ज्या खुर्च्यांवरती मुख्यमंत्री बसतात उपले की मी माझ्या पक्षाला विनंती केली आहे हात जोडून विनंती केली आहे की बाबा माझा विचार करावा मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे माझे कुठे दिल्लीमध्ये संपर्क नाही आहे कुठले मोठे नेते माझ्यावरती आशीर्वाद नाहीये मी तळागाळातून ना आलेला आहे मी कुठे वरतून आलेलो नाहीये मी समाजामध्ये गेलोय या नागरिकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झाले माझा संपूर्ण परिवार पिढे पिड़े। या समाजातील प्रत्येक बांधवाशी जोडलेला आहे म्हणून माझी हात जोडून विनंती आहे की आपण माझा विचार करावा आणि आपण माझा जर विचार नाही केला तर ही मायबाप जनता ठरवेन की माझं भविष्य काय आहे शंभर टक्के निवडणूक लढवणार